Anagha Proactive Abacus Vedic Maths and Robotic Centre, Pandharpur आयोजित राष्ट्रीय अबॅकस स्पर्धेतील विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा रविवार भक्तिमार्ग, पंढरपूर येथे संचालिका आयोजक सरिता मुढे माने यांच्या वतीने करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून माढा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार अभिजित पाटील उपस्थित होते. "इवलेसे रोप लावलेले दारी, त्याचा वेलू गेला गगनावरी" या म्हणीप्रमाणे अनघा प्रोॲक्टिव्ह अबॅकस क्लासच्या संचालिका सरिता मुडे यांनी केवळ 10 विद्यार्थ्यांपासून सुरू केलेला प्रवास आज 300हून अधिक विद्यार्थी क्लासमध्ये शिक्षण घेत आहेत. या सेंटरचे जवळपास 190 विद्यार्थी ऑल ऑफ महाराष्ट्रमध्ये टॉपर्स म्हणून आलेले आहेत. या सेंटरला सलग 5 वर्ष बेस्ट सेंटर अवॉर्ड व प्रोॲक्टिव्ह कंपनीकडून 10,000 रुपयांचा धनादेश देखील मिळालेला आहे. त्याचबरोबर मॅथ्स ऑफ the magician हा पुरस्कार 2024 व 2025 सलग 2 वर्षे मिळालेला आहे. या सरिता मुडे मॅडम शरीराने अपंग असून सुद्धा दाखवून दिले की शरीराने अपंग असले तरी मनाने कधीही अपंग राहू नये. एक स्त्री काय करू शकते याचे ज्वलंत उदाहरण म्हणजे सरिता मुडे होय. या मॅडमनी सुरू केलेल्या इवल्याशा रोपट्याचं आज वटवृक्षामध्ये रूपांतर करून दाखवलं आहे, असे आमदार अभिजित पाटील बोलताना सांगितले. सरिता मुडे मॅडम यांनी जिद्दीने यशस्वीपणे वाटचाल करताना दिसून येत आहेत. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देऊन विद्यार्थ्यांचा विकास ही अकॅडमी करत आहे, असे मत आमदार अभिजित पाटील यांनी बोलताना व्यक्त केले. खरं तर लोकप्रतिनिधी कसा असावा, सरिता मुडे मॅडम यांनी आमदार असावा तर अभिजित पाटील यांच्यासारखा असावा, असं आपल्या भाषणातून सांगितले. पुढे बोलताना मुडे मॅडम म्हणाल्या की आमदार अभिजित आबा धाडसी, स्पष्ट वक्ता आणि आपुलकीचं नातं जपणारा असं ज्यांच्या सहवास जाणवलं. जसं की डॉक्टरांबद्दल बोललं जातं माणसातला देव, तसं आदरणीय आबांविषयी लिहायचं झालं तर माणसातला खरा लोकप्रतिनिधी किंवा खरा नेता असं आदरणीय आबासाहेबांच्या बद्दल म्हणता येईल, असं त्या म्हणाल्या. आमदार अभिजित आबा हे एका फोनवरती कार्यक्रमाला उपस्थित राहिले, ज्यांची उपस्थिती आम्हा सर्वांसाठी खूप अनमोल आणि लाख मोलाची ठरली. खरं तर आबा हे टोपण नाव त्यांना खूप सूट होतं. आबा या नावाचा तालुक्यातील प्रत्येक व्यक्तीला आधार वाटतो. आपल्या घरातील एक प्रतिनिधीच आपल्यासाठी मंत्रालयात लढत आहे असं वाटतं. खरं तर आबांना विषयी ऐकलं होतं की एका फोनवरती आपलं काम होतं, पण हे आज या कार्यक्रमाच्या वेळी प्रत्यक्षात अनुभवले. यावेळी अनघा प्रोॲक्टिव्ह अबॅकस क्लासमधील स्कूल प्रोजेक्ट जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सिद्धेवाडी, नेपतगाव, श्री समर्थ स्कूल तपकीर शेटफळ, शिवतेज प्राथमिक शाळा मंगळवेढा तसेच अनघा प्रोॲक्टिव्ह अबॅकस पंढरपूरमधील सर्व विद्यार्थ्यांचा सर्टिफिकेट व एक झाड देऊन गौरवण्यात आला. प्रत्येक विद्यार्थ्याला झाडाचे संगोपन करण्यास सांगून वृक्षारोपणाचा एक नवा संदेश यावेळी सरिता मुडे मॅडम यांच्याकडून देण्यात आला.
मुडे मॅडम ह्या अपंग असून विविध ठिकाणी जाऊन तेथील विद्यार्थ्यांना शिक्षण देणे, होणारी धावपळ, प्रवास हे खरंच सहजासहजी शक्य होणारी गोष्ट नव्हती. पण म्हणतात ना, जिद्दीने केलेलं कोणतंही कार्य यशाकडे घेऊन जातं. यासाठी केलेले कष्ट आज या विद्यार्थ्यांच्या यशाच्या रूपाने मिळाले. आज ह्या क्लासमध्ये शिकणारे 300हून विद्यार्थी आणि पालक हीच माझी खरी श्रीमंती आहे, असे उद्गार संचालिका सरिता मुडे मॅडम यांनी काढले. मॅडम यांच्या अनघा अकॅडमीतील विद्यार्थी हवेमध्ये बोट फिरवून 10 अंकी बेरीज, वजाबाकी, गुणाकार क्षणात करतात व 99 पर्यंतचा कोणताही पाढा एक सेकंदाच्या आत म्हणताना पाहून प्रमुख पाहुण्यांना आश्चर्य वाटले. त्याचबरोबर मॅडमचे आणि त्यांच्या हुशार विद्यार्थ्यांचे कौतुक करण्यात आले. त्याचबरोबर कार्यक्रमाचे निवेदक म्हणून गायक भारत मुडे यांच्या गायनाने कार्यक्रमास उपस्थित असणारे पालकवर्ग मंत्रमुग्ध झाले. यावेळी कार्यक्रमास प्रमुख पाहुणे डॉक्टर वृषाली पाटील, पुणे राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष वर्षाराणी शिंदे, श्री समर्थ स्कूल तपकीर शेटफळ संस्थापक संजय गवळी सर, प्राचार्य गवळी मॅडम, हबप शंकर महाराज चव्हाण उपस्थित होते. यावेळी विद्यार्थी, पालकवर्ग व पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सगळ्यालाच नोकरी मिळणार आहे का? तर आज आपल्याला त्या मुलामध्ये काय आवड आहे त्या आवडीनुसार त्या ठिकाणी आपण त्याला संधी दिली पाहिजे. विशेषतः पालक इथं उपस्थित आहेत आणि अभ्यास हा आवडीचा विषय आहे म्हणून मी या विषयावर बोलतो. मी नेहमी एका बऱ्याच कार्यक्रमात सांगतो. आज मला सांगा की आवड कशी ओळखायची, एक उदाहरण सांगतो. एखादा आपण आता जाताना अपघात झाला असेल आणि अपघाताच्या ठिकाणी काही ठिकाणी रक्त पडलेलं असतं, काही जणाला जाऊन बघावं वाटतं आणि काही जणाला बघू वाटत नाही. आणि ज्याला बघू वाटत नाही त्याला जर आपण MS doctor केला ते ऑपरेशन कसं करत, म्हणजे त्याचा स्वभाव नाही ना तो, मग त्याच्या स्वभावानुसार त्याला आपण संधी दिली पाहिजे. आणि ही संधी देण्याचं कामच आपली ही अकॅडमी करते की मुलांमध्ये नेमकी ओळख काय, आवड कशाची आहे आणि त्या आवडीतनं त्या मुलांना भविष्याच्या दृष्टीनं त्यांना दिशा दिली पाहिजे, ध्येय निश्चित केलं पाहिजे आणि त्या दृष्टीनं पुढे जाता आलं पाहिजे.